शेंदुर्णी येथील हरिप्रसाद महाराज होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजच्या 1980 सालच्या बॅचेसच्या माजी विद्यार्थ्यांचे स्नेहमिलन मेळावा दिनांक 1 नोव्हेंबर रोजी कोपरगाव येथील अगत्य कृषी पर्यटन केंद्रात आनंदी आणि उत्साही वातावरणात पार पडला. या कार्यक्रमासाठी राज्यभरातील विविध शहरांमधून त्यांच्या बॅचेसचे डॉक्टर मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष म्हणजे महिला डॉक्टरांची उपस्थिती लक्षणीय होती. कार्यक्रमादरम्यान सर्व डॉक्टरांनी एकमेकाशी संवाद साधत कॉलेजमधील सुवर्णक्षणाच्या आठवणींना उजाळा दिला आणि जुन्या मित्रमंडळींसोबत एक दिवस आनंदात व्यक्त केला. कार्यक्रमात विविध खेळ, स्पर्धा तसेच सुरेल गाण्यांच्या मैफलीने स्नेहमिलनाचा माहोल अधिकच रंगतदार बनवला. सर्व उपस्थितांनी या कार्यक्रमाचे कौतुक करत अशा स्नेहमिलनाचे आयोजन नियमितपणे व्हावे अशी भावना व्यक्त केली. या स्नेहमिलन कार्यक्रमाचे आयोजन कोपरगाव येथील डॉक्टर जी. के. ढमाले, डॉक्टर दिलीप जगताप आणि डॉक्टर अशोक कुलकर्णी यांनी केले होते. त्यांनी या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीबाबत आणि आयोजनाच्या उद्देशाबाबत सविस्तर माहिती दिली.
आम्ही गेट टुगेदर कार्यक्रम ठेवलेला आहे. जवळजवळ 45 वर्षाचा हा आमचा हा कार्यक्रम आहे. आम्ही सगळे फॅमिलीसह एकत्र येतो आणि हा उत्सव साजरा करतो. आमच्या प्रॅक्टिसमधून थोडे एक दोन दिवस बाजूला काढून आनंद उत्सव, एकमेकाचे मतं जाणून घेऊन हा कार्यक्रम दरवर्षी आम्ही 10 वर्षापासून चालू ठेवलेला आहे. त्याला महाराष्ट्रातून सर्व डॉक्टर्स लोक, होमिओपॅथी मेडिकल प्रॅक्टिशनर सर्वजण येतात. सर्वजण आनंद उत्सव साजरा करतात. मोठ्या प्रमाणात जेवण वगैरे, स्नेहभोजन असते आमचे.
हरिप्रसाद महाराज होमिओपॅथिक कॉलेज शेंदुर्णी आयोजित आजच्या या गेट टुगेदरच्या निमित्ताने आम्ही सर्वजण राज्यातून एकत्र आलो आहोत आणि याच्या अगोदरही आम्ही तीन चार वेळेस, म्हणजे आज चौथं गेट टुगेदर आहे आणि राज्यभरातून आम्ही जवळजवळ धुळे असेल, अमरावती, खामगाव, पालघर, मुंबई, नाशिक या ठिकाणाहून सर्वजण आम्ही विथ आलेलो, म्हणजे फॅमिलीसह आम्ही सर्वजण आलेलो आहे आणि आम्ही ह्या गेट टुगेदर आम्ही पूर्णपणे आनंद घेत आहोत.
हरिप्रसाद महाराज होमिओपॅथी कॉलेजचे आम्ही 1980 पासूनचे आता हे सगळे स्टुडंट आम्ही एकत्र आलो आहे. 45 वर्षानंतर आम्ही सतत 4 वर्ष, आता ह्या मागील 4 वर्षापासून आम्ही गेट टुगेदर करतो. तर एकत्र आल्यानंतर आम्हाला सगळ्या जुन्या आठवणींचा उजाळा होतो आणि आता परत आम्ही विथ फॅमिली सगळे असल्यामुळे सगळ्यांचा स्नेह आमचा <clears throat> खूप चांगल्या पद्धतीने वाढला. आम्ही असंही एकमेकांच्या संपर्कात सगळे राहतो. आम्ही सुखादुःखात एकमेकांना आठवण करतो, एकमेकांना आम्ही मदत करतो आणि ह्या कार्यक्रमामुळे आम्ही आता 45 वर्ष नंतर ज्या आमच्या जुन्या आठवणी आणि परत एकत्र आल्यानंतर आम्हाला जो आनंद मिळतो हा शब्दात सांगण्यासारखा नाही.
Majhagaon Channelसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.